नाही, अहो व्यक्तिगत
तुम्ही
ताई, ह्या माणसाला
बोलण्याचा
तुमचा मुद्दा
आडवा
अधिकार आहे का
मांडा.
हा असाच कालवा करतो, खोटं बोल पण रेटून बोल असा बोलतो हा माणूस.
त्याला? व्यक्तिगत बोलण्याचा अधिकार आहे का त्याला?
ताई, त्याचा
बोला gangadharji,
ए चुप
आवाज म्यूट करा
बोला.
चुप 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 चुप
अगोदर, नाही तर मला सांगा बंद करायचं, मी बाहेर जातो. ताई, आमची विनंती आहे ते मी अगोदर
मी दोघांनाही मनपूर्वक विनंती करते, आपण कृपया वैयक्तिक पातळीवरती बोलू नका, आपण मुद्द्यावर राहूया.
अरे कोणाच्या बापाच्या घरचं चॅनल
आवाजावा बोलत होतो अगोदर.
आपल्याला याच्यातनं तोडगा काढण्याचा प्रयत्न करायचा आहे.
चॅनल कंपनीचा असं, तुझ्या बापाच्या घरचं
ताई,
gunaratnaji कृपया आपण 2 मिनिटं थांबा.
चॅनल नाही,
gangadharji आपण
ताई ह्या माणसाला
बापाच्या
आपला मुद्दा मांडा.
आवरा, ताई ह्या माणसाला आवरा, हा मराठा द्वेषी माणूस आहे, हा मराठा द्वेषी माणूस आवरा, ह्याचा आवाज म्यूट करा.
घरचं चॅनल नाही बे, तुझ्या बापाच्या घरचं नाही. आणि चपटी पिऊन बोलत नाही मी, चपटी पिऊन, अबे चपटी पिऊन बोलत नाही मी, चपटी पिऊन,
हा माणूस मराठा द्वेषी आहे, जाणून बुजून मराठा समाजाच्या विरोधात
gunaratnaji मी तुम्हाला विनंती करते, आपण
चपटी
बोलतो, ह्याला आवरा
कृपया
पिऊन बोलत नाही मी,
ताई,
वैयक्तिक टिप्पणी करू
चपटी पिऊन.
ताई याला आवरा, हा जाणून बुजून मराठ्याचा द्वेष करतो.
नका, आपण मुद्द्यावरती राहूया. gunaratnaji तुमच्याकडनं कोर्टाच्या बद्दल आणखीन जाणून
मी त्याला अगोदर
बघा
घ्यायचंय.
आवाजावर बोलत होतो, पण हा मध्ये मध्ये करतोय.
तुम्ही मला माझी गरज आहे की नाही हे सांगा तुम्ही.
तो बोलत असताना मी अजिबात मध्ये बोललो नव्हतो,
मी तुमच्या दोघांकडे नंतर येते.
नाही, तुम्ही
मी आता जाणार आहे भाजपचे
तो बोलत असताना मी मध्ये बोलत नव्हतो
गरज आहे की नाही ते सांगा
आमदार praveen
ताई,
तुम्ही.
darekar यांच्याकडे.
त्याला अगोदर आवाजावर बोलत होतो.
प्रवीणजी, ज्या पद्धतीने 4 दिवस हे आंदोलन चालू आहे ते बघता मुंबईचं जनजीवन सुरळीत ठेवण्यामध्ये आणि तोडगा काढण्यात सरकार कमी पडतंय असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला वाटतं खरं म्हणजे चर्चा होत असताना आपली भूमिका मांडली पाहिजे वाद घालण्यापेक्षा. आता सरकारच्या बाबतीत या ठिकाणी सरकार अपयशी ठरतंय या सरकार आंदोलनाकडे दुर्लक्ष करतंय अशा प्रकारच्या वावड्या किंवा काही विरोधक जाणीवपूर्वक पसरवत आहेत. आपण बघाल, जे आंतरवाली सराटीला झालं त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून किंवा सरकार म्हणून या आंदोलकांची काळजी घेण्याचं काम सरकार करतंय. नाहीतर तसं जर नसतं तर कोर्टानं आदेश दिल्यानंतर परवानगी पोलिसांनी दिलीच नसती आणि त्याच्यामुळे लोकशाही मार्गाने आंदोलन करतायत, त्याला सकारात्मक या ठिकाणी प्रतिसाद सरकारनं या ठिकाणी दिला. आता आंदोलन सरकारला निपटता आलं नाही का? याचा अर्थ सरकारने त्या ठिकाणी जोर जबरदस्ती करून आंदोलन त्या ठिकाणी दडपावं चेपावं असं कोणाला म्हणायचं आहे का? तर सरकारने ते केलेलं नाही. याचं कारण सरकार ते करणारही नाही, कारण शेवटी त्या समाजाच्या भावना आहेत, ज्या भावनांच्या मागे सरकार आहे, किंबहुना आहे नाही तर या सरकारनं केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना आरक्षण दिलं, टिकवलं.
पण प्रवीणजी, आज या निमित्ताने पुन्हा एकदा कोर्टाला हस्तक्षेप करावा लागलेला आहे या संपूर्ण परिस्थितीच्या अनुषंगाने.
एकनाथ नाही, एक लक्षात ठेवा, दुर्दैवानं महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण एवढ्या टोकाला जाईल असं कधीच वाटलं नव्हतं. आज मला मनावर दगड ठेवून सांगावं असं वाटतं, केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे ब्राह्मण समाजाचे आहेत म्हणून त्याला तुम्ही कोंडीत पकडणार? कुठलं आलं हे राजकारण? हा maharashtra आम्ही शाहू फुले आंबेडकरांचं नाव सांगतो आणि जातीपातीला खतपाणी घालतो आणि अशा वेळेला समंजसपणाची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली की त्यांना सांगायचं आंदोलन हाताळता येत नाही. या ठिकाणी आंदोलन उभं करणं सोपं असतं, आंदोलन नियंत्रित करणं त्या नेत्याला जमलं पाहिजे. मगाशी कोणीतरी प्रतिक्रिया दिली की आंदोलनावर पकड नाहीये आणि आज बघा jarange आव्हान करतायत, कोण ऐकतंय का? मन मानी चालली.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं आहे का की जरांगेंच्या हाताबाहेर आंदोलन गेलंय किंवा आंदोलक गेलेले आहेत?
अरे मुंबईकरांचा पण काही विषय आहे की नाही? या मुंबईत नक्कीच या ठिकाणी आंदोलन हाताबाहेर गेलेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं आज खेळ चाललेत, कोण कबड्डी खेळतंय, कोण हुतुती खेळतंय, कोण हौदात उतरून त्या ठिकाणी आंघोळ करतंय. काय आज mumbai या देशाची आर्थिक राजधानी आहे ना, आम्ही मराठी आहोत, आम्हाला लाज वाटते जेव्हा लोक त्या ठिकाणी सांगतायत ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी घाण पसरते, ज्या पद्धतीनं या ठिकाणी आज महिलांच्या बाबतीत प्रसंग घडला, सुप्रियाताईंच्या बाबतीत प्रसंग घडला, हा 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 मराठ्यांचा आदर्श आहे का?
प्रवीणजी, नक्कीच आपण गंगाधर काळकुटेंना विचारूया. gangadharji, दोन मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत की ब्राह्मण मुख्यमंत्री असल्यामुळे कुठेतरी राजकारण केलं जातंय असं प्रवीणजी म्हणाले, आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे हुल्लड.